मित्रांनो, बालदिवस सप्ताहाच्या निमित्ताने पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी कथाकथन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी अत्यंत उपयुक्त कथा. कथेचे शीर्षक आहे चर्चिल नेहरू भेट. कथेचे शीर्षक चर्चिल नेहरू भेट. चर्चिल नेहरू भेट. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान पदावर विराजमान झाले. पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर भारताच्या विकासासाठी ते अनेक उपाय करत होते, योजत होते. त्यासाठी त्यांना देशविदेशांमध्ये विविध शहरांमध्ये फिरावे लागत होते. जेव्हा ते लंडनला एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले तेव्हा एक क्षण असा झाला की दुसऱ्या महायुद्धाच्या काळात युनायटेड किंगडमचे नेतृत्व करण्यासाठी नावाजलेले ब्रिटिश पंतप्रधान Sir Winston Leonard Spencer Churchill आणि नेहरू हे दोन्ही या कार्यक्रमात आले होते. अनेक नेत्यांसमवेत हे दोन्ही पंतप्रधान समोरासमोर आले. चर्चिल यांनी नेहरूंवर नेहमीच टीका केली असली तरी दोन्ही नेते खुलेआम भेटले आणि त्या कार्यक्रमात बऱ्याच गोष्टी बोलले. दोघांनी अनेक आठवणीही परत आणल्या. बऱ्याच गोष्टी केल्यानंतर चर्चिल यांनी नेहरूंना विचारले, जर तुमची हरकत नसेल तर मला एक प्रश्न विचारायचा आहे. नेहरूंची मान्यता मिळवल्यानंतर चर्चिल म्हणाले की आपण किती वर्षे ब्रिटिश तुरुंगात राहिलात? त्याला नेहरूजींनी दहा वर्षे असे उत्तर दिले. हे ऐकून चर्चिल म्हणाले, आमचा तुमच्याविषयी घृणास्पद दृष्टिकोन होता, त्या बदल्यात तुम्ही आमच्यावर द्वेष करावा. नेहरूजी उत्तरात म्हणाले, अशी कोणतीही विशेष गोष्ट नाही. वास्तविक आम्ही अशा नेत्याखाली काम केले ज्याकडून आम्हाला दोन गोष्टी शिकायला मिळाल्या. चर्चिलने विचारले, त्या कोणत्या गोष्टी आहेत? नेहरूजी म्हणाले, पहिली गोष्ट म्हणजे स्वयंपूर्ण असणे, कोणाची भीती बाळगू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाला द्वेषाने पाहू नका. म्हणूनच आम्हाला तुमच्यापासून भीती वाटणार नाही किंवा आम्ही तुमचा तिरस्कार करणार नाही. खरं तर भीती आणि द्वेष हे दुर्गुण आहेत जे एखाद्याची कार्यक्षमता कमी करतात आणि त्याच्या मनात नकारात्मकता भरतात आणि नकारात्मकता नेहमीच वाईट परिणाम देते. म्हणूनच या दुर्भावनायुक्त कृतींच्या पलीकडे सकारात्मक ऊर्जा आणि कर्तृत्वाने कार्य करा, तेच फायदेशीर आहे. मित्रांनो, बालदिन सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या भाषण, निबंध, पत्रलेखन, कथाकथन, पोस्टर या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड केले आहेत. त्यासाठी आमचे VicharVel हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व नक्की शेअर करा. धन्यवाद.